व्यंकटेश कृपा शुगर साखर कारखान्याच्या ऊस उत्पादकांच्या ऊसाचाही प्रश्न सोडवा, ऊस उत्पादक शेतकरी विजय ढमढेरे यांची मागणी. व्यंकटेश कृपा शुगर साखर कारखान्याच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाचाही प्रश्न सोडवा अशी मागणी शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील ऊस उत्पादक शेतकरी विजय संभाजीराव ढमढेरे यांनी केली आहे. घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचा आणि चासकमान डाव्या कालव्याचा पाण्याचा प्रश्न यापुढेही प्राधान्याने सोडवला जाईल, त्यासाठी कायम कटिबद्ध राहून सर्वसामान्यांच्या अडीअडचणी सोडवल्या जातील असे विधान शिरूर हवेलीचे माजी आमदार अशोक पवार यांनी मतदार, सर्वसामान्य कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांचे आभार मानण्यासाठी चार डिसेंबरला तळेगाव ढमढेरे येथे आयोजित केलेल्या आभार मेळाव्यात केल्याचं वृत्त एका वृत्तपत्रात प्रसिद्ध झाले. माजी आमदार अशोक पवार यांच्या विधानावर प्रतिक्रिया व्यक्त करताना शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील ऊस उत्पादक शेतकरी श्री विजय संभाजीराव ढमढेरे यांनी सांगितले की शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील ऊस उत्पादक शेतकरी असून मी माझ्या शेतातील शहाऐंशी हजार बत्तीस जातीच्या एक एकर ऊसाच्या नोंदणीसाठी पंधरा जून दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजता लक्ष्मीनगर जातेगाव बुद्रुक येथील व्यंकटेश कृपा शुगर साखर कारखान्याच्या ऑफिसमध्ये जाऊन नोंदणीचा फॉर्म भरला. नोंदणीची तारीख एक जुलै दोन हजार तेवीस टाकली. कारखान्याचा गळीत हंगाम सुरू होऊन तीन आठवडे झाले. सोळा महिने होत आले तरी ऊसाला तोडणीसाठी अद्याप ऊस तोडणी टोळी मिळाली नाही. कारखाना चालू झाल्यानंतर कोंढापुरी परिसरातील शेतकऱ्यांच्या ऊसाच्या तोडण्या चालू केल्या आहेत. वशिल्याने ऊस तोडण्या चालू झाल्या आहेत अशी चर्चा कानावर ऐकू येत आहे कानावर ऐकू येत आहे. व्यंकटेश कृपा शुगर साखर कारखाना हा माजी आमदार अशोक पवार यांचाच खाजगी साखर कारखाना असल्याचंही ऐकिवात आहे. सोळा महिने होऊनही अद्याप ऊस तोडणी टोळी मिळत नसल्याने मी संभ्रमावस्थेत असल्याचं कोंढापुरी येथील ऊस उत्पादक शेतकरी विजय संभाजीराव ढमढेरे यांनी सांगितले. महाराष्ट्र news bureau report, Kondhapuri, taluka Shirur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.